केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली विकसित भारत संकल्प यात्रा परभणी जिल्ह्यातल्या दामपुरी इथं पोहोचली. यावेळी विविध विभागाचे अधिकारी आणि नागरिक यांनी या यात्रेचं स्वागत केलं. आयुष्मान भारत योजनेच्या लाभार्थ्यांना यावेळी कार्डांचं वाटप करण्यात आलं. तसंच आरोग्य विभागाच्या शिबिरात नागरिकांची तपासणी करून त्यांना उपचारही देण्यात आले. विकसित भारत संकल्प यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
प्रधानमंत्री आयुष्यमान आरोग्य कार्ड याबद्दल माहिती भेटली आणि ते कार्ड आम्हाला त्या कार्डाचा लाभ पण झाला. त्याच्यामध्ये माझ्या भावाचं म्हणजे हृदयाचं ऑपरेशन झालं आहे, त्याची ब्लॉक शिर होऊ लागली, त्याच्यामुळे आम्हाला हे आयुष्यमान आरोग्य कार्ड ह्याच्याबद्दल आम्हाला लाभ भेटला.
संकल्प याच्या योजना म्हणजे आम्हाला शुगर, BP, कृषी माहिती अशा योजना मोठमोठ्या योजना सांगितलेल्या आहेत. पैसे आम्हाला मिळतात 6,000 रुपये, तरी 3 हप्त्यात मिळतात आणि 3 हप्त्यात मिळून आम्हाला शेतीच्या उपयोगात आम्हाला ते प्रत्येक हप्त्यामध्ये आम्हाला शेतीच्या उपयोगात आम्ही घेतो. असा या एवढा लाभ आम्ही उचलितो.
माझ्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे याचे काम झालेले आहे. अगोदर पाण्यासाठी वनवन भेटकावं लागत होतं, पण ह्या योजनेअंतर्गत माझ्या गावामध्ये 297 असे कलेक्शन घरपरीच दिलेली आहे. घरोघर आता कोणाला बाहेर जाण्याची किंवा पाण्याची व्यवस्था नाही, घरपोच पाणी मिळतो.